नमस्कार मित्रांनो मित्रांनो कामगारांना शासनाच्या विविध प्रकारच्या पंचवीस योजनांचा थेट लाभ देऊन जवळपास पाच ते सात लाख रुपयांचे अनुदान दिले जाते. आणि मित्रांनो, या योजनांविषयी बऱ्याच जणांना माहिती नसल्यामुळे या योजनांपासून तसेच मिळणाऱ्या आर्थिक लाभापासून वंचित राहतात. तर तुम्ही जर एखाद्या क्षेत्रातले एक छोटे मोठे कामगार असाल तर या योजनांचा लाभ कसा मिळतो हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. कारण मित्रांनो, या ठिकाणी कामगारांच्या मुलांच्या शिक्षणापासून ते मुलींचे लग्न करण्याचा खर्च, त्याचबरोबर घरकुलसाठी दोन लाख रुपये अनुदान अशा पंचवीस योजनांचा थेट लाभ कामगाराला दिला जातो. तर ते तुम्हाला मित्रांनो माहीत असणे आवश्यक आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कामगार नोंदणी कशी करायची आणि या योजनांचा लाभ कसा घ्यायचा ही सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, तुम्ही एक कामगार असाल तर सर्वप्रथम तुम्हाला कामगार नोंदणी करावी लागेल आणि ही कामगार नोंदणी कामगार कल्याणकारी महामंडळाकडे तुम्हाला करावी लागेल किंवा मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करायची असेल तर महा B O C W dot in या पोर्टलवर करू शकता आणि या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. नोंदणी केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक कामगार कार्ड मिळेल आणि ते कामगार कार्ड मिळाल्यानंतर या सर्व पंचवीस योजना तुम्हाला लागू होतील. आता मित्रांनो, या पंचवीस योजना नेमक्या कोणकोणत्या आहेत आणि एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास काय प्रोसिजर करावी लागते ते जाणून घेऊया. बघा, अशा प्रकारे या पंचवीस योजनांचा लाभ हा कामगारांना दिला जातो. आता यामध्ये ज्या महत्त्वाच्या आणि आर्थिक मदत देणाऱ्या योजना आहेत त्या कशा आहेत पहा. नोंदीत बांधकाम कामगाराच्या एका मुलीच्या विवाहाकरिता थेट एकावन्न हजार रुपये अर्थसहाय्य देण्यात येईल. नोंदीत कामगाराच्या मुलीच्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपयांची मदत मिळणार. कामगाराच्या पत्नीला प्रसूतीसाठी पंधरा हजार तर शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती झाल्यास वीस हजार रुपये अर्थसहाय्य मिळेल. कामगाराच्या मुलांना पहिली ते सातवीपर्यंत शिक्षणासाठी प्रतिवर्ष अडीच हजार तर आठवी ते दहावीपर्यंत पाच हजार मिळणार. त्याच्यानंतर इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये किमान पन्नास टक्के गुण प्राप्त झाल्यास दहा दहा हजार रुपये मिळणार. तसेच अकरावी बारावी शिक्षणासाठी सुद्धा दहा हजार रुपये मिळणार. त्याच्यानंतर बघा, कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या कायदेशीर वारसाला पाच लाख रुपये मिळणार. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास एक लाख रुपये मिळणार. कामगाराला पंच्याहत्तर टक्के अपंगत्व आल्यास दोन लाख रुपये मिळणार. आणि घरकुलसाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत कामगाराला घरकुल बांधण्यासाठी दोन लाख रुपये अनुदान मिळेल. तर मित्रांनो, या पंचवीस योजनातील ह्या महत्त्वाच्या योजना आहेत. जेव्हा यापैकी एखाद्या योजनेसाठी तुम्ही पात्र होता तेव्हा तुम्हाला कामगार कार्यालयामध्ये जाऊन आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. त्यानंतर तुम्हाला त्या संबंधित योजनेच्या अनुदानाची रक्कम तुमच्या थेट बँक खात्यात जमा केली जाते. आता मित्रांनो, कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असते पहा.
मागील नव्वद दिवस काम केल्याचा संबंधित व्यक्तीकडून दाखला किंवा प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, आधार कार्ड, पॅन कार्ड तसेच वारसाचे आधार कार्ड आणि बँक पासबुक झेरॉक्स ही कागदपत्रे आवश्यक आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही एक असंघटित क्षेत्रातील कामगार असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही कामगार नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करून या योजनांचा लाभ घ्या. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.